गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. काय चाललंय? छान, सुंदर.
मी तुमच्या मनात राहतो.
<laughs> मी नाही, तुम्ही सुंदर आहात ना सगळे?
हा.
<laughs> स्वस्त, सुंदर, स्वस्त, मजेत आहात ना? तर चला या मंडळी, तुर्तास तरी नाश्ता करूया आपण.
I we have to.
नाश्ता करायला या. मस्त की फ्लावर बटाट्याची भाजी, इथे बघतो की दूध, चपात्या आहेत आपल्या.
Oh oh oh.
तर चला या मंडळी, नाश्ता करूया आपण.
मला तर तुम्ही दाखवलंच नाही.
सर्वात बिझी आमचे बाबा झाले.
आ.
दक्षू बोल, नाईट सेकंड शिफ्ट करून करून दमल्यात.
हा, आणि मी पण होतो त्यांच्यासोबत.
हा, आणि दक्ष आहे ना, बापरे, आम्ही कधी एवढं जागा नाही राहिलो, पण बाबांसाठी, बाबांना कंपनी द्यायसाठी तो जागा राहतो. रोज चार वाजेपर्यंत दोघं पण नाईट शिफ्ट करतात आहे ना.
आता जेवायला बसलो. रात्रीचं, रात्री दुपारचं नाही जेवण, सकाळचा नाश्ता झाला आणि आता डायरेक्ट जेवायला बसलोय.
दक्ष, भाजी हवी तुला?
आई दे ना तुला आई.
आम्ही सगळेच बसलोय
भाजी हवी का तुला?
हा,
इथे जेवायला. काय मंडळी, कामा कामाने माझा जीव काढलाय फार. <laughs> नाही नाही, सगळ्यांनाच काम असतात म्हणा, असं म्हणजे मलाच मलाच काम आहे असं नाही, फक्त आता थोडासा लोड वाढला आहे असो. तर हां, तर काम वाढलं आहे आणि आता जेवायला बसलं त्याच्या मंडळी या जेवायला. आता कामाचा विषय भरपूर झाला, जेवून घेऊया मस्तपैकी. इकडे फ्लावरचीच भाजी आहे सकाळची, डाळ आहे, भात आहे. दुपारी पण हेच जेवण होतं, पण काय मी दाखवू नाही शकलो. तर चला, ती मंडळी तशी जेवायला बसले कारण तिचा पाय दुखतोय, लोणचं आहे. तर चला या मंडळी जेवूया. आता जेवण झालं आहे आणि परत बॅक टू वर्क. आता कामाला परत सुरुवात केली आहे मी. बघा जेवण झालं आहे आणि बरोबर पटापट बोललो काम करूया, तरी पण वाजतातच चार. <laughs> काल तर चार सव्वा चार झाले होते, आज बघू किती वाजतात, बघू फटाफट करू. तरी आज पावणे दोन झालेत आणि आपलं काम उरकलेलं आहे थोडंसं लवकर, साधारणतः थोडंसं लवकर उरकलेलं आहे. हा, पावणे दोन वाजता काम उरकलं आहे, छान वाटतंय. तर मंडळी अशा प्रकारे आज दिवस गेला. हां मंडळी, कालची अपडेट तुम्हाला सांगायची राहिली. जे आपलं कालचं printerचा जो आपण पासवर्ड विसरलो होतो तो आज आपण व्यवस्थित करून घेतला, इन्स्टॉल करून घेतला. आज जवळजवळ तीन चार जण आलेले, आपल्याला कस्टमरसुद्धा आले पहिले आपले. <laughs> चांगलं म्हणजे आपली सुरुवात झाली, कालपासूनच झाली, आज जरा जास्त सुरुवात झाली.
तीनशे रुपयाचं आहे.
<laughs> तीनशे त्याची बोलतो तीनशे रुपये कमाई झाली त्यातनं. तर छान वाटतं असं काही झालं की मस्त सुरुवात आणि छान आपण एक वाटचाल करतोय. तुमचे आशीर्वाद राहू द्यात, सगळ्यांचेच आशीर्वाद राहू द्यात. आणि तुर्तास मंडळी आता इथेच थांबतो या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. किती आनंद आहे बघ, थोडंसं पावणे दोन वाजता काम उरकलं आहे, एवढी खुशी आहे, एवढा आनंद आहे, समाधान आहे.
शुभरात्री. लवकर उरकलं.
<laughs> चला bye bye, tata, good night.